राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. भिसे ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड. तर मित्रांनो, येथील आजचे सोयाबीन मार्केट रिपोर्ट म्हणजे दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.